नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार घराचा प्रत्येक भाग नियमानुसार बनवणे अत्यंत आवश्यक आहे. इतकेच नाही तर घरात वस्तू योग्य ठिकाणी ठेवणेही खूप गरजेचे आहे. अन्यथा चुकीच्या ठिकाणी ठेवलेल्या वस्तू घरातील लोकांना खूप त्रास देतात. घरात गरिबी येते, घरात भांडणे, दुरावा निर्माण होतो. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात ठेवलेल्या काही गोष्टी खूप नकारात्मक ठरतात. म्हणूनच या गोष्टी स्वयंपाकघरात कधीही ठेवू नये. शिळी भिजवलेली कणिक. वास्तुशास्त्रानुसार रात्रभर पीठ फ्रीजमध्ये ठेवू नका. असे केल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहते. तर दुसरीकडे शिळे पीठ वापरल्याने कॅन्सरसारखे आजारही होतात. औषधी. किचनमध्ये औषधी ठेवणे देखील अशुभ आहे. असे म्हणतात की स्वयंपाकघरात औषधी ठेवल्याने माणूस अन्नाप्रमाणेच औषधे खाऊ लागतो. एकामागून एक अनेक आजारांनी त्याला घेरले जाते. विशेषतः घराच्या प्रमुखावर सर्वात वाईट परिणाम होतो. तुटलेली भांडी. तुटलेली भांडी किचनमध्ये कधी ठेवू नका. तुटलेली भांडी घरात गरिबी आणतात. तुटलेली भांडी घरात कुठेही ठेवू नका, लगेच काढून टाका. असे केल्याने घरात भांडणे व कलह वाढतो. मित्रो, स्वयंपाकघरात कधी देवघर असू नये. वास्तुशास्त्रानुसार हे देखील खूप अशुभ आहे. अनेक वेळा स्वयंपाकघरात लसूण, कांदा इत्यादीचे प्रतिशोधात्मक अन्न तयार केले जाते. त्यामुळे घरात देवाची मूर्ती किंवा चित्र ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते. देवी देवतांचा कोपही होतो. काही टिप्स वापरून आपल्याला नकारात्मकता दूर करता येते. आता त्याविषयी जाणून घेऊ. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक गुरुवारी तुळशीच्या रोपाला पाण्याबरोबर दूध अर्पण करावे. असे म्हटले जाते की असे केल्याने घरातील त्रास दूर होतो. वास्तुशास्त्रानुसार घरात वाळलेली फुले कधीच ठेवू नका. असे मानले जाते की यामुळे जीवनात दुःख येते. घराच्या सर्व दारावर समान रेषा काढा. घरातून नकारात्मकता दूर होते. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार साधू आणि संतांचे चित्र दिवाणखान्यात किंवा ड्रॉइंग रूममध्ये ठेवा. असे केल्याने त्यांचे आशीर्वाद घरातील सदस्यावर कायमस्वरूपी राहतात. घरात रद्दी आणि अनावश्यक वस्तू ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार घराच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यात हिरवी झाडी लावा. घरात गोलाकार कडा असलेले फर्निचर ठेवू नका. असे मानले जाते की असे केल्याने नात्यात दुरावा निर्माण होतो. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार आठवड्यातून एकदा कापराचा धूर करणे शुभ मानले जाते. असे केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. यासोबतच घरात मोहरीच्या तेलाच्या दिव्यात लवंगा लावणे शुभ मानले जाते. असे म्हणतात की असे केल्याने घरातील सदस्य निरोगी राहतात आणि घरातून रोग दूर जातात.
मित्रो, वास्तुशास्त्रानुसार घरात आतील झाडं किंवा रोपं आपल्या घरात शांतता आणि शुद्ध हवा पसरतात. चांगले आरोग्य व चिंतामुक्त जीवनासाठी घरात तुळशीचे रोप लावा. मित्रो, तुम्हाला चांगली झोप लागावी याकरता बेडरूममध्ये लॅव्हेंडरचं रोप लावू शकता. हा सर्वात चांगला प्रकृतीचा तणावरहित उपाय आहे. जर तुम्हाला उच्च रक्तदाबाचा किंवा आर्थिक समस्या उद्भवत असेल तर मेहंदी आणि कोळीची वनस्पती लावा. मित्रो, वास्तूमध्ये पंचतत्वाचा समावेश असतो आणि चांगल्या तसेच सुरक्षतेसाठी यात संतुलन ठेवणेही गरजेचे असते. केव्हा केव्हा भिंतीवरील चित्र देखील एखाद्याच्या आरोग्यात सुधारणा होण्यासाठी फायदेशीर ठरते. तर मित्रो, ही ती स्वयंपाकघरात कोणत्या वस्तू वास्तूदोष निर्माण करतात याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण. मित्रो.